devendrafadnavis मुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत. त्या सरकारला महाराष्ट्राच्या वतीनं शुभेच्छा आहेतच, पण त्यांनी आज एक फार मोठी घोडचूक केली की आज जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली त्यामध्ये लोकराजा क्रांतिकारक राजा छत्रपती शाहू महाराजांचा फोटो जाणीवपूर्वक वगळलाय आणि हे सरकार मनोवादी विचाराचंच आहे. शंभर सव्वाशे वर्ष झाले तरी आमच्यातला तो मनोवादी विचार गेलेला नाही. ज्या राजानं सर्व जाती धर्मातल्या गोरगरीब वंचित भटक्या दीन दलितांना माणूस म्हणून मान सन्मान दिला आणि ताट मानेनं उभा करायची धोरणं राबवलीत आणि मानवतेची धोरणं राबवली, त्या जाती धर्मावर आधारित वर्ण भेदावर आधारित जी मनोवादी विचार आहेत त्यांना हा राजा नकोसा होता. तो आज सव्वाशे वर्षानं पण त्यांनी सिद्ध करून दाखवलं. आणि निवडणुकीपुरतं फक्त हे शाहू फुले शाहू आंबेडकर प्रत्येक प्रचारात ही लोक बोललेले आहेत, पण आज त्यांना या फोटोचा विसर पडला आणि उगीच हिंदुत्व म्हणायचं आणि आमचा बहुजन समाज मुस्लिम लोकांचा द्वेष करून गोळा करायचं आणि आमचा बहुजन समाजाचा राजाच नाकारायचा, हे आमच्या आता बहुजन समाजानं पेटून उठलं पाहिजे. खरं म्हणजे यांचे विषारी प्रयोग नाकारले पाहिजेत. यांना किती पण सत्ता द्या पण यांच्या डोक्यातले मनोवादी विचार जात नाहीत, हे आज त्यांनी सिद्ध करून दाखवलं. पाच वर्षे सत्तेची न कोणतरी आहेत म्हणून त्यांची पाठराखण करण्यात अर्थ नाही, पण आपला स्वाभिमान टिकवण्यासाठी त्या ठिकाणी निषेध केलाच पाहिजे. आम्ही देखील निषेध करत आहोत आणि ही जी त्यांची प्रवृत्ती आहे भविष्यात याला ठोस आम्ही मोडून काढल्याशिवाय राहणार नाही, असली कृती खपवून घेणार नाही. असे मनोवाद किती जरी त्यांनी लादायला बघितले तर आम्ही खपवणार नाही. कोल्हापुरात जे चालतं ते इकडनं पुढे राज्यात जाईल आणि ह्या या क्रिया प्रतिक्रिया आता जास्त प्रमाणात आम्ही याच्यावर कार्यरत राहू. आज शाहू महाराज त्यांनी बाजूला काढलेत, उद्या बाबासाहेब काढतील, नंतर महात्मा फुले काढतील आणि एक वेळ आपला पूर्ण आत्मा आणि आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराज पण आपल्याला विसरायला लावतील. या धोक्याच्या घंटा ओळखा आणि आपण यांना हिरिरीनं बाहेर पडून यांना विरोध केला पाहिजे. सत्तेच्या माध्यमातून त्यांनी लोक कल्याणकारी कामं करावीत, पण चुकीचे प्रयोग करू लागले आणि मनोवादी विचार जर पसरवू लागले तर हे मोडून काढायसाठी आपण पण सगळ्यांनी बाहेर पडले पाहिजे आणि याला थेट विरोध केला पाहिजे आणि यांना वटणीवर आणलं पाहिजे. शिव शाहू शिव फुले शाहू आंबेडकर विसरून महाराष्ट्र नाही देश सुद्धा चालू शकत नाही, हे सगळ्यांनी ओळखलं पाहिजे. त्यांनी प्रयोग करायला लागलेत, ते जेवढा प्रयोग करतील तेवढा आमच्यातनं ज्यादा विचार आमच्या मनातनं काढू शकत नाहीत, आमच्या मेंदूतनं काढू शकत नाहीत. हे आम्हीच फक्त लोकांनी केलं नाही पाहिजे, हे जनतेनं देखील दाखवून द्यायला पाहिजे. ही काळाची गरज आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.